भगतसिंगांना महात्मा गांधींनी का वाचवलं नाही? लोकमान्य टिळक ब्राह्मण समाजाचे होते म्हणून त्यांना दोष द्यायचा. लोकमान्य टिळक ब्राह्मण समाजाचे होते म्हणून त्यांना दोष द्यायचा, कारण ब्राह्मणांनी जुन्या काळामध्ये इतिहासामध्ये कुठेतरी आपल्या लोकांवरती अन्याय केला, असे आपली एक समाजाची धारणा आहे. कित्येक जण म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आहेत, आमचे आहेत, आमचे. अरे तुमचे म्हणजे कोणाचे? अरे आमचे नाहीत का ते? पुण्यभूमी आहे, आपलं पुण्यक्षेत्र आहे, पुण्यस्थळ आहे. आणि ज्ञान आत्मसात करा. समाजाने आज काय केलंय? वेगवेगळ्या नेत्यांना, महापुरुषांना विभागून घेतलंय. कोणी म्हणतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आहेत, कोणी म्हणतं छत्रपती शिवाजी महाराज आमचे आहेत. खरं आहे का? खरंच हे नेते तुमचे आहेत का? खरं आहे का?
नो.
नाही, हे सर्वांचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे प्रत्येकाचं होतं. हिंदूंचंच नव्हतं, फक्त मुस्लिमांचं देखील होतं. हे फक्त मराठ्यांचंच नव्हतं. 12 बलुतेदार, विविध जाती धर्माचं, विविध देशांचं, विविध प्रदेशात राहणाऱ्या गोरगरीब जनतेचं आणि न्यायाचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य. मुलांना लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचं ज्यावेळेस भारताचं संविधान लिहिलं, भारताची ज्यावेळेस राज्यघटना लिहिली, त्यावेळेस त्या राज्यघटनेमध्ये सर्वांसाठी तरतुदी केल्या. स्पेसिफिक एका जमातीसाठी, एका जातीसाठी नाही. समस्त भारताचं प्रशासन कसं चालेल याच्याविषयी कलमं लिहिली आणि भारताला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. भारताचं न्यायिक व्यवस्था उभारण्याचं काम केलं. भारतामध्ये सर्व गोष्टी न्यायाच्या चौकटीमध्ये कशा चालतील याचा विचार ज्या महापुरुषाने केला, त्या महापुरुषांना तुम्ही वाटून घेता. अरे महात्मा गांधींविषयी लोक बोलतात, महात्मा गांधीजींनी काही केलं नाही, किंवा महात्मा गांधीला याच्यासाठी दोष दिला जातो की मुस्लिमांना भारतामध्ये राहण्याची परवानगी मिळाली. अरे जे राष्ट्रपिता होते, एक मुलाविषयी वडील काय विचार करतील याचा विचार तुम्ही केलाय? कधी कोणते वडील आपल्या मुलाविषयी वाईट विचार करतात का? आणि हिंदू आणि मुस्लिम हे राष्ट्रपिता महात्मा गांधींसाठी काय होते? मुलं होते. काय होते?
मुलं.
मुलं होते. मग मला सांगा, अशा वेळेस महात्मा गांधींनी जर मुस्लिमांसाठी चांगला विचार केला, ज्यांना जिथं राहायचंय तिथं राहण्याचा अधिकार दिला, तर त्यांना आपण वाईट कसं म्हणू शकतो? अरे बॅरिस्टर होते ते, महात्मा गांधी बॅरिस्टर होते. काय होते? बॅरिस्टर. त्या काळाचे वकील होते. अरे त्यांना निहायला इंग्रजांच्या गाड्या यायच्या, पण त्या व्यक्तीने वस्त्राचा त्याग करून संपूर्ण भारतात भ्रमण केलं आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढा उभा केला. त्या महात्मा गांधींना आपण दोष देतो. त्या महात्मा गांधींना आपण कॉम्प्रोमाइज करतो की नाही, महात्मा गांधी इथं चुकीचे होते तिथं. अरे लायकी का आपली त्यांना चुकीचं बोलण्याची? खरं सांगा, खरंच आपली लायकी काय महापुरुषांविषयी कमेंट करण्याची, महापुरुषांविषयी बोलण्याची आपली खरोखर लायकी आहे का? काय केलंय आपण देशासाठी आणि काय करतोय आपण? फक्त त्यांना आपण काय करतोय? क्रिटिसाइज करतोय, काहीच नाही करत आहे दुसरं. आपलं दुसरं योगदानच काही नाहीये. त्यांचं योगदान या देशासाठी आहे, या मातीसाठी आहे. म्हणून त्यांना आपण राष्ट्रपिता म्हणून त्यांची जयंती साजरी करतो. मग त्यांना त्या पारड्यामधून बाजूला ठेवायचं. विनायक दामोदर सावरकर, माफीवीर कोण म्हणतो? का म्हणता तुम्ही माफीवीर त्यांना? अरे क्रांतिकारक, प्रत्येक क्रांतिकारक, एकाही क्रांतिकारकाला क्रिटिसाइज करू शकत नाही ज्यांनी 5-5, 10-10 वर्ष अख्खं आयुष्य आपलं तुरुंगवासामध्ये भोगलं. कशासाठी तुरुंगवास भोगला रे? देशाच्या स्वातंत्र्यासाठी. आणि त्यांना आपण क्रिटिसाइज करायला निघालो, त्यांना कमी लेखाने. हा महान, हा त्याच्यापेक्षा महान. कोणाचीच तुलना कोणाशी होऊ शकत नाही. प्रत्येक जण आपापल्या जागेवरती महान आहे. प्रत्येकाची प्रबुद्धता काहीतरी आहे, प्रत्येकाची महानता काहीतरी आहे, प्रत्येकाचं काम वेगळं आहे आणि प्रत्येकाच्या कामावरती मिळालेला त्यांना काय आहे? समाजामधला सन्मान आहे. आणि या सन्मानाला ठेच पोहोचता कामा नये, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बरोबर आहे?
यस.